गेली पंचवीस वर्ष मी शिवसेनेमध्ये काम करत होतो आणि हे सर्व काम करत असताना बरेचशा अडचणी मला घरगुती कामामध्ये येत होत्या आणि आता माझ्याजवळ काम करण्यासाठी घरी कोणी सपोर्टला नसल्यामुळे मी तन मन आणि आपल्या सर्व गोष्टीने समजून पक्षाचे पूर्ण पद, नगरसेवक पद, शिवसेना उपजिल्हा प्रमुख पद व सर्व पदे मुक्त होऊन मी माझ्या घरगुती कामामध्ये वे वेळ देणार आहे.
घरगुती
नाही, राजकीय काम करत असताना मला दुसरेही असे भरपूर अडचणी निर्माण झाल्या. पक्षामध्ये काम करत असताना पक्षाच्या वरिष्ठांना जर आपण एखादी आपल्या कामाची बाजू जर सांगली तर त्यांच्याकडून आपल्याला योग्य तो प्रतिसाद भेटत नव्हता. त्याच्यामुळं वारंवार आपण सांगूनही समजा जर आपले कामं होत नसेल तर आमचं सरकार, आमचा मुख्यमंत्री, आमचा नगरविकास मंत्री आम फक्त हे सांगण्यापुरतंच होतं. कारण स्थानिक लोकांच्या ज्या अडचणी स्थानिक लोकांच्या ज्या अडचणी होत्या तिथे काम करण्यास आम्हाला म्हणजे खूप अडचणी निर्माण होत्या. आम्ही वारंवार आमच्या जिल्हा प्रमुखाकडे या बाबी लक्षात आणून दिल्या, परंतु त्यावर पाहिजे तसा निर्णय आम्हाला वरून कधी पाहिजे तसा सपोर्ट भेटला नाही. तेही एक असं महत्त्वाचं कारण आहे. आता म्हणजे कुठल्याही पार्टीत मला जायचं नाही आणि माझा व्यक्तिगत कोणावर काही कुठला आरोपही नाही आणि मी माझा आता म्हणजे जे काही आहे ते सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातूनच लोकांची सेवा करेल. आता राजकारणात काम करण्याची माझी कुठली इच्छा नाही. लोकांचे कामं करता येत नाही म्हणून माझ्या मनात जे खंत आहे ते तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं, पण माझा कोणावर काही कुठला आरोप नाही.
धनुभाऊ छाजेड मागील एक वर्षापासून नगर परिषदेच्या सभागृहात आमचे मित्र होते, सहकारी होते. ते शिवसेना पक्षाकडून स्वीकृत सदस्य म्हणून आले होते. ते हुशार होते आणि अशा हुशार व्यक्तीची त्या सभागृहात फार गरज होती. परंतु त्यांचे वैयक्तिक कारणास्तव त्यांनी आज राजीनामा दिला असे मला कळते. अजूनपर्यंत माझा त्यांच्यासोबत संपर्क झाला नाही. यदा कदाचित ते जर आमच्या पक्षात यायची इच्छा जर असल्यास तर आम्ही आमच्या वरिष्ठाकडे कळवू आणि त्यांचा आम्हाला आमच्या पक्षात घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि स्वागत पण करू.